आणि बातमी पुण्यातली आहे. पुण्यातील उद्योजक आणि भाजपा आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येप्रकरणी आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस तपासानुसार सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांनीच हत्येची सुपारी दिली अशी माहिती आहे. सतीश वाघ यांच्या पत्नीला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांची पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या अक्षय जवळकर याच्यासोबत प्रेमसंबंध होते असं पोलीस तपासात उघड झालंय. सतीश वाघ हे या संबंधात अडथळा ठरत असल्यानं मोहिनी वाघ यांनी पवन शर्मा याला 5 लाख रुपयांची सुपारी दिली आणि पती सतीश यांची हत्या घडवून आणली. या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ माजली होती. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात हत्या नेमकी कशी केली. 9 डिसेंबर 2024 रोजी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या सतीश वाघ यांचं आधी अपहरण करण्यात आलं. चालत्या गाडीतच त्यांची तीक्ष्ण शस्त्रांनी हत्या करण्यात आली. त्यांच्या शरीरावर 72 वार सापडलेत. तर मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जन स्थळी फेकण्यात आला. आणि हत्येची सुपारी पोलीस तपासानुसार मोहिनी वाघ यांचं शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत अक्षय जवळकर याच्यासोबत प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंधात सतीश वाघ म्हणजे पती हे अडथळा ठरत होते. मोहिनी वाघ यांनी पवन शर्मा याला 5 लाख रुपयांची सुपारी दिली आणि पती सतीश वाघ यांची हत्या घडवून आणली. त्यामुळे धक्कादायक बाब समोर आली आहे आणि या संपूर्ण घटनेत अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. तर पत्नीनं सुपारी देऊन ही हत्या करवून आणलेली होती हे उघडकीस आल्यानंतर मात्र अर्थातच खळबळ माजली, कारण यापूर्वी एका भाडेकरूनं त्याचा राग मनात ठेवून ही हत्या घडवून आणली अशा स्वरूपाची माहिती समोर येत होती, मात्र ती चुकीची होती हे आता स्पष्ट झालेलं आहे. प्रेमसंबंधात सतीश वाघ हे अडथळा ठरत असल्यानं पत्नीनंच आपल्या पतीचा अशा पद्धतीनं काटा काढला. तर कोणाकोणाला या प्रकरणात अटक झाली आपण बघतोय. मोहिनी वाघ, सतीश वाघ यांची पत्नी, तसंच सुपारी घेणारा पवन कुमार शर्मा, त्यानंतर विकास शिंदे, आतिश जाधव, अक्षय जवळकर ज्याच्याशी प्रेमसंबंध ठेवण्यात आले होते, अशा सगळ्यांना आता अटक करण्यात आली आहे.